दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. 10वी, 12वी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क 9518998865, 7499817584, 008615802500 743.
संगमनेरच्या सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखाना या ठिकाणी शेतकऱ्यांच्या मुलांच्या लग्नाच्या ज्वलंत प्रश्नावर आधारित जनजागृती करणारा नवरदेव चित्रपट गणेशोत्सवानिमित्तानं प्रसारित केला गेला. अमृत सांस्कृतिक मंडळानं यासाठी पुढाकार घेतला. चित्रपट प्रदर्शित होण्याच्या अगोदर ऐनवेळी पावसानं जोरदार हजेरी लावल्यामुळं चित्रपट होईल की नाही याची काळजी निर्माता दिग्दर्शक निरंजन देशमुख यांना लागली होती. तर वॉटरप्रूफ मंडप असल्यामुळं चित्रपट होणारच होता. पावसात प्रेक्षक घरातून बाहेर निघत चित्रपट पाहायला येतील का हा प्रश्न असतानाच भर पावसात देखील शेतकरी राजाच्या कर्तृत्व गाथेचा सन्मान करायला प्रेक्षकांनी उत्स्फूर्त हजेरी लावली आणि 2 तास 25 मिनिटे स्तब्ध होऊन सर्वांनी नवरदेव हा चित्रपट पाहिला. मोबाईल आणि सोशल मीडियाच्या काळामध्ये देखील पत्रकार निरंजन देशमुख यांच्या नवरदेव चित्रपटाला LED स्क्रीनवर बघायला होणारी गर्दी म्हणजे खरोखरच एक क्रांतिकारी गोष्ट ठरतीय. याशिवाय निरंजन देशमुख यांनी साकारलेल्या कलाकृतीचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
घडताच मिलन दोन जीवाच, त्याला बंगल्यात गाडीत पैशात तोलू नका. अहो बँड बाजा माझ्या लग्नाचा वाजल कवा.
आपल्या समाजामध्ये जो प्रश्न आहे शेतकरी मुलांच्या संदर्भात, तो आपल्याच भूमीतील श्री निरंजन देशमुख यांनी अतिशय प्रभावीपणे मांडण्याचा प्रयत्न केला. त्याबद्दल त्यांचे आणि त्यांच्या सर्व टीमचे खरं तर आभार मानले पाहिजे. आणि टोटल जेवढ्या कलाकार, सगळे कलाकार आपल्या ग्रामीण भागातील आहेत आणि त्यांनी अतिशय आपल्या ग्रामीण भागातील भाषेतील आणि सगळ्या आपल्या वागण्या बोलण्यातील चालीरीतीमधून हा सगळा प्रश्न आणि जे काही आपल्या मनामध्ये जे काही गैरसमज आहेत आपल्या जीवनाबद्दलचे, ते त्यांनी ज्वलंत करण्याचा या सिनेमामधून प्रयत्न केला आहे. त्यांच्या सर्व टीमचे मी आभार मानतो.
अमृत सांस्कृतिक मंडळाने हा चित्रपट दाखवून एक आपल्याला वस्तुस्थिती ही जगासमोर आणण्याचा प्रयत्न केला, त्याबद्दल आम्ही त्यांचेही आभार मानतो. नवरदेव चित्रपटाबद्दल म्हणजे एक वस्तुस्थिती दाखवली ना, कारण शेतकऱ्या मुलासंग कोणी लग्न करत नाही किंवा शेतकरी हा मुलगा नकोय, पण शेतकरी हा मुलगा फार महत्वाचा आहे आणि शेतकरी पण फार महत्वाचा आहे.
पिक्चरमधून सगळ्यांना समजेल अशी भाषा होती आणि शेतकऱ्यांबद्दल एक भावना त्यात दाखवली. तर शेतकऱ्यांच्या मुलांना कसे मुली पसंत करत नाही, पण शेतकऱ्यांवरच सगळं अवलंबून असतं हे कोणाला समजतच नाही. आपण जे खातो वगैरे ते सगळं शेतकरीच पिकवतात, परंतु त्याचं कोणाला काही गांभीर्यच राहिलेलं नाही. आणि इथून पुढे मुलींनी पण विचार करावे की शेतकऱ्यांशिवाय काहीच होऊ शकत नाही.
हा पिक्चर पाहून तरी लोकांनी विचार बदलावा आपले असं वाटतं आम्हाला.
आजच्या याच्यात म्हणजे शेतकरी मुलांना कोणी मुली देत नाही बुवा, ते प्रत्येक सर्व्हिसवालेच बघतात. त्याच्यातून त्यांनी असं सांगितलं का शेतकरी मुलांना मुली द्यावात असं, आणि मुलींना पण शेतकरी मुलगा पसंत केला पाहिजे. शेतीतूनच सर्व पिकतंय, सर्व काही शेतीतच होतंय. चित्रपटही छान होता, एक असं खेड्यातला असून सगळं बोली भाषा पण आहे तशी व्यवस्थित वाटला, एकदम छान आणि सुंदर वाटला बा आम्हाला चित्रपट पाहून एकंदरीत. असे सगळं म्हणजे शेतीवरच दाखवलं त्यांनी, गाणे वगैरे असं वेगळं काही असं वाटलं नाही, पाहायला बी छान वाटलं. असं सगळ्यांनी ग्रुपनी बघावा एकंदरीत असं वाटलं. असं म्हणजे वेगळं असं काही नव्हतं त्याच्यात, सुंदर, खूप सुंदर, म्हणजे असं छान वाटलं आम्हाला असं.
आजच्या काळातील वास्तविकता दाखवली याच्यामध्ये. एवढे भीषण झाले की शेतकऱ्याच्या मुलासाठी म्हणजे सून करायची असेल तर म्हणजे नाही का मुलगा शेतकरी असेल तर सून पाहिजे, पण मुलगी देताना नोकरीवाल्यालाच देतात आई वडील. म्हणजे कोणी पण असा विचार करतं की सुनेसाठी नाही का शेतकरी चालू शकते समजा, पण नोकरीवाल्यालाच द्यायची.
पण होणार आहे
वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Sangamner.
शेतकरी नवरा दिलाचा राजा शोभल ग.
काही करायची नाही, पण तिचं वय तर आता 40 झालं ना.
अरे मग काय आता ती काय म्हातारी झाली का रे? अरे अजून ती ऐश्वर्या आहे, ऐश्वर्या.
नोकरीवाल्याच्या मागे नको लागू, त्यो हाय सोन्याची जमीनवाला. नोकरीवाल्याच्या मागे नको लागू, त्यो हाय सोन्याची जमीनवाला.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.